नमस्कार, तर आज आपण मस्त असा काजू मोदक बनवणार आहोत. अगदी झटपट पाच मिनिटात होणारा, घरच्या उपलब्ध फक्त तीन साहित्यात बनणारा हा काजू मोदक. जेवढा दिसायला छान तेवढाच टेस्टला अप्रतिम आणि करायला पण सोपा. तर आता मी काजू पावडर घेतली आहे आणि त्याच्यात गरजेनुसार पिठी साखर टाकून घ्यायची. अगदी झटपट कोणीही बनवू शकतं, एवढा छान बनतो हा मोदक. या गणप गणपतीमध्ये तुम्ही असा काजू मोदक गणपती बाप्पांसाठी नक्की करून बघा, खूप छान बनतो आणि अगदी झटपट होतो. आता सर्व साहित्य छानपैकी एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यात गरजेनुसार दूध टाकून घ्यायचं. आता थोडेसे ड्रायफ्रूट्स काप टाकूया, म्हणजे मोदक आपला खूप छान बनेल. आणि आता त्याच्यात थोडीशी वेलची पावडर टाकायची टेस्टसाठी, थोडीशीच टाका, जास्त टाकू नका. आणि गरजेनुसार दूध टाकून घ्यायचं. चॅनलवर जर प्रथमच असा चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. दूध टाकून घेतलं आहे. दूध जास्तीचं टाकू नका, गरजेनुसारच टाका, नाहीतर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. साखर मेल्ट झाल्यावर मिश्रण पातळ होईल तेव्हा दूध थोडं थोडं करूनच टाका आणि घट्टसर गोळा बनवून घ्या. तर आपला गोळा मस्त काजूचा बनवून झाला आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. तर एक इथं मी मोदकचा मोल्ड घेतला आहे, त्याला छान तुपानं ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे मोदक चिकटला जाणार नाही आणि मोदक इझिली डिमोल्ड होईल. आणि मोदकाला तूप लावल्यामुळे छान शायनिंग पण येईल. आता पिस्ता काजू बदामचे काप घालून घेत आहे मी आणि थोड्याशा रोज पेटल्स टाकून घ्यायचे, म्हणजे मोदकाला एक छान लुक येतो आपल्या. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की बनवून घ्या. सुकलेल्या रोज पेटल्स आहे. आता मिश्रण छानपैकी स्टफ करून घेऊया मोल्डमध्ये. दोन्ही साईडनं छानपैकी दाबून दाबून स्टफ करून घ्यायचं. खूप छान बनतात हे मोदक. तुम्ही नक्की या गणपती गणेशोत्सवामध्ये गणपती बाप्पांसाठी असे काजू मोदक नक्की बनवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर आता सर्व साहित्य सारण आपण मोल्डमध्ये भरून घेतलं आहे आणि छानपैकी प्रेस करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. आणि एक्स्ट्राचं सारण बाजूला काढून घ्यायचं आणि छानपैकी खालच्या साईडनं पण तुपाचा हात लावा, म्हणजे छान आपला मोदक बनला जाईल. आता आपण मोदक हा डिमोल्ड करूया. तुम्ही बघू शकता आपण ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले होते, रोज पेटल्स, किती छान दिसतो. जसं आपण बाहेरून विकत आणतो तसाच हा काजू मोदक दिसतो. तर नक्की करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you. Ganesh उत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.